नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन मधील वर्णनात्मक नोंदी आपण कशा कराव्या. यामध्ये मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये दीडशे गुणांसाठी मूल्यांकन करायचं आहे. यामध्ये आपल्याला तीन भागात आपल्याला ही माहिती भरून घ्यायची आहे. आपण मागील व्हिडिओत अ भाग म्हणजे पायाभूत सुविधा तेहतीस गुणांसाठी हे आपण थोडक्यात वर्णन कसं करायचं हे आपण पाहिलेले आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ब भाग म्हणजेच याचा विषय आहे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, यासाठी एकूण गुण चौऱ्याहत्तर गुण देण्यात आलेले आहे. यासाठी आपल्याला थोडक्यात वर्णन कसे करावे याचा आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. स्क्रीनवर आपण पाहू शकत आहात, या ठिकाणी शीर्षक आहे, त्यानंतर दुसरा कॉलम आहे त्याला किती गुण आहे ते या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि तिसरं आहे थोडक्यात वर्णन. तर आपण थोडक्यात वर्णन कसे करावे याबद्दल आपण जाणून घेऊया. या ठिकाणी पहिला मुद्दा आपल्याला देण्यात आला आहे आधार वैधता, सरळ प्रणाली उपयोग, माहिती अद्ययावतीकरण, युडायस प्रणालीवरील नोंदी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, छायाचित्र आणि सहभाग. या ठिकाणी दहा गुणांसाठी आपल्याला देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे आणि याचे आपल्याला चार उपप्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले आहे. एक पॉईंट एक आहे आधार वैधता शंभर टक्के विद्यार्थ्यांचे पूर्ण आहे का? तीन गुणांसाठी हे आपल्याला विचारण्यात आलेले आहे. मी माझ्या शाळेचं थोडक्यात वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. अठ्ठ्याण्णव टक्के माझ्या शाळेत आधार वैधता करण्यात आलेली आहे व काही विद्यार्थ्यांचे आधार कार्ड आता काढण्यात आले आहे. आधार कार्ड जनरेट झाल्यावर आधार वैधता शंभर टक्के विद्यार्थ्यांचे पूर्ण करण्यात येईल. पुढचा मुद्दा आहे एक पॉईंट दोन सरळ प्रणाली उपयोग ऑब्लिक तसेच माहिती अद्ययावतीकरण. हे हे देखील आपल्याला तीन गुणांसाठी विचारण्यात आलेलं आहे. याचं वर्णन आहे शाळेची सरळ प्रणालीवरील सर्व कार्य अपडेट वेळोवेळी करण्यात येते. पुढचा मुद्दा आहे एक पॉईंट तीन युडायस प्रणालीवरील नोंदी माहिती अद्ययावतीकरण हे दोन गुणांसाठी विचारण्यात आलेलं आहे. याचं वर्णन आहे, युडायस प्रणालीवरील नोंदी सर्व माहिती अद्ययावतीकरण वेळोवेळी करण्यात येत असते व वेळोवेळी विद्यार्थी माहिती सूचनेनुसार अपडेट करण्यात येते. पुढील मुद्दा आहे एक पॉईंट चार, शिक्षक ऑब्लिक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र दर्शनी भागात आहे का? या ठिकाणी दोन गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. याचं वर्णन आहे थोडक्यात, शिक्षक कर्मचारी यांचे छायाचित्र दर्शनी भागात लावण्यात आले आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक दोन, महावाचन चळवळ मागील वर्षी या अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या शपथ गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभाग अनुपालन. हा मुद्दा देखील दहा गुणांसाठी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. याचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी याचे चार सब क्वेश्चन आपल्याला विचारण्यात आलेले आहे, ते खालीलप्रमाणे पाहूया. दोन पॉईंट एक, महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग चार गुणांसाठी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. याचं वर्णन मी थोडक्यात केलेलं आहे. शाळेचा वाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग आहे. विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण करण्यास आणि त्यांना ज्ञानवर्धन करण्यास मदत करतो, तसेच वाचनाची संस्कृती वाढवतो. शासनाने निर्गमित केलेल्या परिपत्रकानुसार शाळेचा महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग आहे. पुढील मुद्दा आहे दोन पॉईंट दोन, मागील वर्षी या अभियानांतर्गत शपथ घेतली होती का? दोन गुणांसाठी आहे. याचं वर्णन आमच्या शाळेत शैक्षणिक वर्ष सन दोन हजार तेवीस चोवीस या मागील वर्षात महावाचन चळवळ या अभियानांतर्गत शपथ घेण्यात आली होती. पुढील शीर्षक आहे दोन पॉईंट तीन, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभाग. दोन गुणांसाठी आपल्याला देण्यात आलेला आहे. याचं मी थोडक्यात वर्णन माझ्या शाळेचं मी केलेलं आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आमच्या शाळेचा सहभाग नाही. पुढील शीर्षक आहे दोन पॉईंट चार, वाचन वृद्धीसाठी विविध उपक्रमांचे आयोजन. हे दोन गुणांसाठी विचारण्यात आलेलं आहे. याचं वर्णन आहे, वाचन वृद्धीसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. याद्वारे विद्यार्थ्यांच्या वाचनाची आवड वाढत वाढवता येते आणि वाचनाची सवय लागते. आम्ही आमच्या शाळेत वाचन महोत्सव, वाचन दिन, पुस्तक मेळावा, वाचन स्पर्धा, पुस्तक वाचन कार्यशाळा, बुक क्लब, पुस्तक चर्चासत्रे, पालक वाचन कार्यशाळा अशा अनेक प्रकारचे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक तीन, शासकीय कार्यक्रमातील सहभाग. उदाहरणार्थ मेरा देश मेरी माटी, ग्रंथालयांचा उपयोग, पाठ्यपुस्तक, विद्यार्थी मूल्यमापन चाचणी आयोजन, स्त्री पुरुष समानता, मतदान प्रचार प्रसार, विविध महत्त्वपूर्ण विषयांच्या शपथ कार्यक्रम, गणवेश वाटप, तंबाखूमुक्त भारत, कुष्ठरोग निर्मूलन, आनंददायी शनिवार, व्यवहारज्ञान, कृषी घटक इत्यादी यासह विविध शासकीय शिष्यवृत्ती, सवलती, योजना पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न, मतदान प्रचार प्रसार, निवडणूक साक्षरता मंच व स्काउट गाईड उपक्रम इत्यादी यासाठी सात गुणांसाठी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. यापैकी आपल्याला फोटो या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. याचे सब मुद्दे देखील आपण पाहून घेणार आहोत. तीन पॉईंट एक, विविध शासकीय शिष्यवृत्ती, सवलती, योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न. याला एक गुण देण्यात आलेला आहे. ह्याचं वर्णन पुढीलप्रमाणे. विविध शासकीय शिष्यवृत्ती, सवलती, योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक पावले उचलली जातात. सूचना फलक, गावात या योजनेची माहिती देणे, शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आणि अन्य पात्र लाभार्थ्यांना अधिकृत माहिती मिळवता येते आणि त्यांना योजनेचा लाभ घेता येतो. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक तीन पॉईंट दोन, मेरा देश मेरी माटी, स्त्री पुरुष समानता, आनंददायी शनिवार इत्यादी उपक्रमातील सहभाग. हे गुणांसाठी विचारलेलं आहे. याचं वर्णन मेरा देश मेरी माटी, स्त्री पुरुष समानता आणि आनंददायी शनिवार हे उपक्रम सामाजिक विकास, समानता आणि आनंददायी जीवनशैलीला प्रोत्साहन देणारे आहेत. या उपक्रमात सर्व विद्यार्थी आनंदाने सहभागी होतात. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक तीन पॉईंट तीन, मतदान प्रचार प्रसार, निवडणूक साक्षरता.
हे देखील एक गुणांसाठी विचारलेलं आहे. वर्णन पुढील प प्रमाणे आहे. मतदान प्रचार प्रसार आणि निवडणूक साक्षरतेसाठी शाळांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण यामुळे तरुण पिढीला निवडणूक प्रक्रियेबद्दल जागरूकता प्राप्त होते आणि त्यांचा मताधिकार सन्मानाने वापरण्याची माहिती मिळते. शाळांचा या उपक्रमात सहभाग मतदान जनजागृती मोहीम, मतदान नोंदणी अभियान यामुळे भविष्यातील मतदार अधिक जागरूक आणि सक्रिय असू शकतात. पुढील मुद्दा आहे तीन पॉईंट चार, तंबाखूमुक्त भारत शपथ कार्यक्रम तसेच इतर व्यसनमुक्तीसाठी केलेले प्रयत्न, कुष्ठरोग निर्मूलन. हे देखील एक गुणांसाठी आपल्याला विचारण्यात आलेलं आहे. याचं वर्णन पुढीलप्रमाणे. शाळेत तंबाखूमुक्त भारत शपथ कार्यक्रम, व्यसनमुक्तीसाठी केलेले प्रयत्न आणि कुष्ठरोग निर्मूलन यासंबंधी शाळांनी पुढाकार घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आरोग्याच्या बाबतीत जागरूकता वाढते आणि सामाजिक दायित्वाची जाणीव निर्माण होते. याबाबत आमच्या शाळेत व्यसनमुक्ती कार्यशाळा, तंबाखूमुक्त शाळा शपथ कार्यक्रम व कुष्ठरोग निर्मूलन जनजागरूकता कार्यक्रम घेण्यात आले. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक तीन पॉईंट पाच, स्काउट गाईड उपक्रम. तीन गुणांसाठी हे आपल्याला देण्यात आलेलं आहे. याचं वर्णन मी थोडक्यात केलेलं आहे. आमच्या शाळेत स्काउट गाईड उपक्रम विद्यार्थ्यांना शिस्त, नेतृत्व आणि सामाजिक जबाबदारी याबद्दल जागरूकता करतो. यामुळे त्यांची सर्वांगीण वाढ होते आणि त्यांना समाजात सकारात्मक योगदान देण्याची प्रेरणा मिळते. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक चार, समिती विविध स्तर. यामध्ये शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा सुधारणा, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती, शाळा विकास आराखडा तसेच तक्रार निवारण यंत्रणा, अन्य महत्त्वाच्या समिती, कामकाज, सी एस आरकरिता केलेले प्रयत्न, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे धोरण हे आपल्याला पाच गुणांसाठी विचारण्यात आलेले आहे. यापैकी आपल्याला इथं फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. फोटो यामधून आपल्याला काढायचे आहेत. पुढील मुद्दे याच्याबद्दल आपल्याला देण्यात आलेले आहे, ते पाहूया.
पुढील मुद्दा आहे चार पॉईंट एक, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा सुधारणा, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन समिती विकास समिती. एक गुणांसाठी आपल्याला हे विचारण्यात आलेले आहे. मी वर्णन पुढीलप्रमाणे केले आहे. आमच्या शाळेत शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा सुधारणा, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती हे सर्व संघ आणि समिती शाळेतील विविध गोष्टींचे व्यवस्थापन, सुधारणा आणि विकासासाठी कार्यान्वित आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक चार पॉईंट दोन, शाळा विकास आराखडा. एक गुणांसाठी विचारलेला आहे. याचं वर्णन आहे शाळा विकास आराखडा, स्कूल डेव्हलपमेंट प्लॅन, याला आपण एस डी पी असे देखील म्हणतो. एक योजना आहे जी शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी ठरवलेले ध्येय, उद्दिष्ट आणि रणनीतीचा समावेश करते. हा आराखडा शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेचा सुधार, पायाभूत सुविधांचा उभारणी आणि विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांचे नियोजन यावर लक्ष केंद्रित करतो. आमच्या शाळेत दरवर्षी शाळा विकास आराखडा तयार केला जातो. पुढील मुद्दा आहे चार पॉईंट तीन, तक्रार निवारण यंत्रणा. एक गुणांसाठी आहे. वर्णन पुढीलप्रमाणे. तक्रार निवारण यंत्रणा शाळेत कार्यान्वित आहे. विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या तक्रारीचे समाधान योग्य प्रकारे आणि वेळेवर करणे यासाठी एक सुव्यवस्थित प्रणाली स्थापित केली आहे. शाळेत तक्रारपेटी लावण्यात आली आहे. यामुळे शाळेत सुव्यवस्था राखता येते आणि कोणत्याही तक्रारीची गंभीरपणे दखल घेतली जाते. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक चार पॉईंट चार, दिव्यांग विद्यार्थ्यांचा प्रगतीचे धोरण ऑब्लिक विविध सुविधा उपलब्ध करून देणे. एक गुणांसाठी आहे. वर्णन पुढीलप्रमाणे. दिव्यांग विद्यार्थ्यांचा प्रगतीचे धोरण ऑब्लिक विविध सुविधा उपलब्ध करून देणे यासाठी तालुका स्तरावरील दिव्यांग युनिटचे समन्वयक वेळोवेळी भेट देऊन मार्गदर्शन करतात. पुढील मुद्दा आहे चार पॉईंट पाच, शाळेमध्ये संलग्नित अंगणवाडी असल्यास. एक गुणांसाठी विचारलेला आहे. आमच्या शाळेमध्ये संलग्नित अंगणवाडी नाही. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक पाच, विद्यांजली पोर्टल. आपला सर्वांना याबद्दल माहिती आहेच. दहा गुणांसाठी हा आपल्याला विचारण्यात आलेला आहे. याचे फोटो पुढील विषयाच्या अनुसरून आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे.
पुढील टॉपिक आहे पाच पॉईंट एक, शाळेच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी. तीन गुणांसाठी आपल्याला विचारण्यात आलेलं आहे. याचं वर्णन पुढीलप्रमाणे. विद्यांजली पोर्टल भारत सरकारने शाळा आणि शिक्षणाचा गुणवत्ता सुधारण्यासाठी तयार केलेले एक महत्त्वाचे प्लॅटफॉर्म आहे. या पोर्टलच्या माध्यमातून शाळा त्यांचा गुणवत्ता सुधारणा, प्रगत कामगिरी आणि विविध विकासात्मक गोष्टींची नोंदणी आमच्या शाळेने केलेली आहे. पुढील मुद्दा आहे पाच पॉईंट दोन, पोर्टलवर मागणी नोंदविल्यास. पाच गुणांसाठी हा विचारलेला आहे. याचं वर्णन पुढीलप्रमाणे मी केलेलं आहे. विद्यांजली पोर्टलवर मागणी नोंद आहे. पोर्टलद्वारे शाळेच्या विविध आवश्यकता किंवा मुद्द्यांसाठी तक्रारी किंवा विनंत्या सादर करणे. हे पोर्टल विविध शाळेसंबंधी समस्यांचे निराकरण करण्यासाठी, सुधारणा करण्यासाठी किंवा संसाधन मिळवण्यासाठी एक साधन म्हणून वापरत आहोत. पुढचा मुद्दा आहे पाच पॉईंट तीन, संबंधित संस्थेकडून शाळेसाठी आवश्यक बाबींची उपलब्धता करून घेतल्यास. दोन गुणांसाठी आहे. वर्णन पुढीलप्रमाणे केले मी. विद्यांजली पोर्टलद्वारे संबंधित संस्थेकडून शाळेसाठी आवश्यक बाबींची उपलब्धता करून घेऊन शाळेच्या आवश्यकतांसाठी संसाधन, सुविधा किंवा इतर मदतीसाठी अर्ज करणे आणि ती उपलब्ध करणे हे कसे केले जाऊ शकते आणि याचे फायदे काय आहेत हे समजू शकते. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक सहा, शासकीय यंत्रणेस सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे. दहा गुणांसाठी आपल्याला हे विचारण्यात आलेले आहे. खाली जे विषय देण्यात आले आहे त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी फोटो काढून अपलोड करून घ्यायचे आहे. सहा पॉईंट एक हा मुद्दा पाहूया आपण. शासकीय यंत्रणेस सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे. एक गुणांसाठी विचारलेला आहे. याचं वर्णन आहे, शासकीय यंत्रणेस सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर केली जाते, हे एक महत्त्वाचे कर्तव्य आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक सहा पॉईंट दोन, समग्र प्रगती पुस्तक याला एच पी सी ची प्रभावी अंमलबजावणी. पाच गुणांसाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. याचा आपल्याला थोडक्यात वर्णन या पद्धतीने करता येईल. समग्र प्रगती पुस्तक यालाच holistic progress card H P C असे देखील म्हणतात. ह्याची प्रभावी अंमलबजावणी केली जाते.
पुढील मुद्दा पाहूया. मुद्दा क्रमांक सहा पॉईंट तीन, शाळेत किमान एक एन एस क्यू एफ अनुरूप अभ्यासक्रम चालविला आहे. चार गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. एन एस क्यू एफ याचा पूर्ण लाँग फॉर्म आहे नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्क. अनुरूप शाळेत किमान एक अभ्यासक्रम, यामध्ये अभ्यासक्रमाची निवड, योजना तयार करणे, संसाधने व उपकरणे अशा प्रकारचे अभ्यासक्रम शाळेत चालविला जातो. हेच मित्रांनो राष्ट्रीय कौशल्य पात्रता फ्रेमवर्क असे देखील आपण याला म्हणतो. यामध्ये एक ते दहा स्तर असतात. आपलं हे प्रशिक्षणामध्ये झालेलं आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक सात, पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम आणि आरोग्यस्थिती एक गुणांसाठी आहे. याचे फोटो आपल्याला पुढील विषयाच्या अनुसरून काढून ठेवायचे आहेत. सात पॉईंट एक पाहूया. पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम आणि आरोग्यस्थिती एक गुण आहे. या ठिकाणी मी वर्णन केलेलं आहे. शाळेतील पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम आणि आरोग्य स्थितीशी संबंधित कार्यक्रम विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना पर्यावरण व आरोग्याचे महत्त्व समजावून देण्यासाठी आयोजित केले जातात. या कार्यक्रमांचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांना जागरूक करणे, सकारात्मक वर्तनात्मक बदल घडवणे आणि त्यांच्या जीवनशैलीत सुधारणा घडवणे असते. पुढील विषय आहे आठ नंबरचा, विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती एक गुणांसाठी आहे. याचा देखील आपल्याला फोटो या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. आठ पॉईंट एक पाहूया. विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती एक गुण आहे. याचं वर्णन आहे. विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती उत्तम आहे. म्हणजेच शाळेतील विद्यार्थी अभिलेख व्यवस्थित, तंतोतंत आणि अद्ययावत आहेत. हे शालेय व्यवस्थापनाची एक महत्त्वाची जबाबदारी आहे. यामुळे शालेय कार्यप्रणाली अधिक प्रभावी आणि पारदर्शक बनते. पुढचा मुद्दा आहे नऊ नंबरचा, शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेखे अद्ययावतीकरण स्थिती अकरा गुणांसाठी आहे. पुढील विषयाच्या अनुषंगाने आपल्याला हे फोटो काढून घ्यायचे आहेत.
पुढील मुद्दा आहे नऊ पॉईंट एक, शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेख अद्ययावतीकरण स्थिती एक गुणांसाठी आहे. याचं वर वर्णन पुढीलप्रमाणे. शालेय शिक्षक कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेख अद्ययावतीकरण स्थितीत आहे, चांगल्या स्थितीत आहे असा मी या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे नऊ पॉईंट दोन, उच्च अर्हता धारण केलेले शिक्षकांचे प्रमाण. तीन गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. याचे वर्णन उच्च अर्हता धारण केलेल्या शिक्षकाचे प्रमाण शंभर टक्के आहे असं मी थोडक्यात वर्णन केलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे नऊ पॉईंट तीन, शिक्षकांच्या उच्च शैक्षणिक अर्हतेचा शालेय प्रगतीवर यांचा झालेला परिणाम. दोन गुणांसाठी आपल्याला हे देण्यात आलेलं आहे. याचं वर्णन मी पुढीलप्रमाणे केलेलं आहे. शिक्षकांचा उच्च शैक्षणिक अर्हतेचा शालेय प्रगतीवर असा सकारात्मक प्रभाव असतो, कारण ते शिक्षणाच्या गुणवत्तेवर, विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर आणि शाळेच्या सर्वांगीण कार्यप्रणालीवर अनुकूल परिणाम करतात. पुढचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक नऊ पॉईंट चार, एम ओ ओ सी पोर्टलच्या साह्याने शालेय नेतृत्वासाठी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण, पाच गुणांसाठी विचारण्यात आलेलं आहे. याचं वर्णन मी पुढीलप्रमाणे केलेलं आहे. शालेय नेतृत्वासाठी स्वयं किंवा एम ओ ओ सी म्हणजेच याचं लाँग फॉर्म मी या ठिकाणी दिलं दिलेलं आहे, मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स पोर्टलच्या सहाय्याने सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण झालेले नाही. हे एक यू जी सीच्या माध्यमातून हा शिक्षकांसाठी सेवांतर्गत प्रशिक्षणाचा हा भाग आहे, म्हणून तो मला माझ्या शाळेत लागू नाही, म्हणून मी ते पूर्ण प्रशिक्षण झालेलं नाही असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक दहा, शालेय दप्तरांची साहित्याचे वर्गीकरण, जतन संवर्धन व अद्ययावतीकरणची स्थिती एक गुणांसाठी आहे. खालीलच्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला याचे फोटो काढून घ्यायचे आहे. मुद्दा क्रमांक दहा पॉईंट एक, शालेय दप्तरांची साहित्याचे वर्गीकरण, जतन संवर्धन व अद्ययावतीकरण स्थिती एक गुणांसाठी आहे. याचं वर्णन पुढीलप्रमाणे केलेलं आहे. शालेय दप्तरांची साहित्याचे वर्गीकरण, जतन संवर्धन आणि अद्ययावतीकरण स्थिती चांगली असणे म्हणजेच शाळेतील सर्व शालेय साहित्य व्यवस्थितपणे व्यवस्थित केलेले आहे आणि त्यांचे संरक्षण व अद्ययावतीकरण नियमितपणे केले जाते.
पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक अकरा, शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरिता उपयोग. एक गुणांसाठी आहे आणि खालचा जो प्रश्न आहे त्याच्यावर हा आपल्याला फोटो या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. अकरा पॉईंट एक, शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरिता उपयोग, खूप महत्त्वाचा उपयोग आहे मित्रांनो. या ठिकाणी एक गुणांसाठी विचारलेला आहे, त्याचं वर्णन मी पुढीलप्रमाणे केलेलं आहे. शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरता उपयोग अत्यंत महत्त्वाचा आहे. शालेय परिसर म्हणजे शाळेचा आंतरिक आणि बाह्य क्षेत्राचा एक एकत्रित विचार असतो, ज्यात वर्गखोल्या, ग्रंथालय, खेळाचे मैदान, बागा आणि अन्य सुविधांचा समावेश असतो. हा परिसर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त असतो. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक बारा, मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ, पटनोंदणी ऑब्लिक पूर्व प्राथमिक शिक्षणातील सहभाग, गळती कमी करण्यासाठीचे प्रयत्न दोन गुणांसाठी विचारलेला आहे आणि खालील जे दोन मुद्दे दिलेले आहेत त्याच्यावर आपल्याला याचे फोटो काढून घ्यायचे आहेत. बारा पॉईंट एक, मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ, पटनोंदणी ऑब्लिक पूर्व प्राथमिक शिक्षणातील सहभाग एक गुणांसाठी विचारण्यात आलेला आहे. याचं वर्णन मी पुढीलप्रमाणे केलेलं आहे. मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ आणि पटनोंदणी ऑब्लिक पूर्व प्राथमिक शिक्षणातील सहभाग यांचा आढावा घेतल्यास शालेय व्यवस्थापन, शैक्षणिक धोरणे आणि सामाजिक परिस्थितीवर आधारित अनेक फायदे आणि प्रभाव स्पष्ट होतात. अधिक विद्यार्थी उपस्थिती, पालकांचा सहभाग, शिक्षणातील गुणवत्ता सुधारणा, साधन सामग्री आणि सुविधा होय. पुढील मुद्दा आहे बारा पॉईंट दोन, गळती कमी करण्यासाठीचे प्रयत्न एक गुणांसाठी विचारलेला आहे. याचे थोडक्यात वर्णन पुढीलप्रमाणे केलेलं आहे. शाळेत गळती कमी करण्यासाठी आकर्षक शिक्षण पद्धती, उत्साही शिक्षक, पालकांची सक्रियता, शाळेतील सुविधांची सुधारणा, आकर्षक कार्यक्रम, उत्तम शाळा व्यवस्थापन यासारखे प्रयत्न करण्यात आले. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका विषयात, नवीन एका व्हिडिओत. धन्यवाद.